जिथे हरती भल्या भल्यांची मती, जिथे हरती भल्या भल्यांची मती, तेथे कामास येते शिवनीती, शिवनीती. छत्रपती शिवरायांच्या जीवनामधील अनेक महत्त्वाच्या प्रसंगामधील हा एक प्रसंग म्हणजे पन्हाळ्यावरून सुटका. आणि आम्ही आता पन्हाळ्याच्या दिशेने कूच करत होतो. भव्य अशा डोंगर रांगा आणि त्यामधून पावनखिंड या ठिकाणी आम्ही येऊन पोहोचलो.
प्रति शिवरायांचे तीन शिलेदार.
पावनखिंडीमध्ये जात असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची प्रचिती आम्हाला येत होती.
फास्ट चल.
किती खडतर अशा प्रकारच्या डोंगर रांगामधून त्यांचा जीवन प्रवास चाललेला होता. आमचे सहकारी मित्र आणि आम्ही पावनखिंडीच्या दिशेने कूच करत होतो.
अहो, इतक्या लांब येऊन काय फायदा आहे? हा.
पावनखिंड ही अशी खिंड आहे की ज्या ठिकाणी समोरासमोर 2 किंवा 3 व्यक्ती उभे राहू शकतील इतकीच जागा आहे.
हाय, उतरताना पण चढताना जरा घाम निघणार आपलं.
आणि बाजीप्रभू देशपांडे यांनी ही जागा त्या ठिकाणी लढण्यासाठी निवडली होती.
अरे, तुम्हाला नाही का घाम? तुम्ही
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनामधील हा महत्त्वाचा प्रसंग. आता आम्ही बाजीप्रभू देशपांडे यांच्या समाधीस्थळाचे या ठिकाणी दर्शन घेतलं. धन्य हो वीर, धन्य.
इथनं खाली उतरायचं अजून.
त्यानंतर त्या ठिकाणी आम्ही जाऊन पोहोचणार होतो ज्या ठिकाणी छत्रपतींच्या धुरंधर शूरवीर मावळ्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली होती.
नाही नाही, इथनं बघायचं फक्त. आपण खाली नाही उतरायचं, कारण इथं पाणी होते सगळं.
बाजीप्रभू देशपांडे, Rayaji Bandal, fulaji bandal अशा अनेक सैनिकांनी, 300 शूरवीर सैनिकांनी 6000 सिद्धी जोहरच्या सैनिकांचा सामना केला.
त्याच्या खाली आणखी बघा, इथनं उतरायचं खाली. Pawan Khind बरं का?
खिंडीची अवस्था पाहूनच आमच्या लक्षात येत होतं की किती भयानक प्रकारचा प्रसंग या ठिकाणी घडलेला.
इथनं पुढे जावं लागतं खाली. सर, हे जाऊ.
आता ज्या ठिकाणी मी उभा आहे त्या ठिकाणी सुरुवातीला बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांचे सैन्य उभा होते आणि त्या ठिकाणी त्यांनी गनिमी काव्याच्या माध्यमातून जवळजवळ सिद्धी जोहरच्या 2 टोळ्या ज्या होत्या त्या नामोहरम केलेल्या होत्या. त्यानंतर खाली खिंडीमध्ये उतरल्यानंतर आज कोणालाही या खिंडीमध्ये उतरल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची अंगावरील शहारे आल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची ती खिंड, सहज चालायचं म्हणलं तरी खडतर वाटणारी खिंड त्या मावळ्यांनी आपल्या रक्तानं रंगवली होती.
किती लांब आहे आणखी?
असे शूरवीर मावळे छत्रपती शिवाजी महाराजांना भेटले म्हणून तर हे स्वराज्य उभं राहिलं.
भरपूर खाली का? किती वेळ लागतोय?
पन्हाळ्यावरून बसने घोडखिंडीपर्यंत पोहोचण्यासाठी तब्बल आम्हाला 2 तास लागले.
अरे बापरे,
त्या मावळ्यांनी रात्रीच्या वेळी पडत्या पावसामध्ये सिद्धी जोहरला चकमा देऊन दिवस उजळेपर्यंत पांढरपाणी ओढ्यापर्यंतचा प्रवास पूर्ण केला होता. तोही कोणता रस्ता नसताना अशा खिंडीच्या दगडामधून कसा प्रवास केला असेल याची जाणीव आल्याशिवाय राहत नाही.
किती लांब आहे त्यांची,
हीच ती जागा ज्या ठिकाणी बाजीप्रभू देशपांडे उभा राहिले होते आणि सिद्धी जोहरला आव्हान केलं होता.
किती लांब आहे? नाही नाही, ते जी युद्ध झालं ती जा कुठे?
छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचण्या अगोदर माझ्या शरीराच्या चिंधड्या करून तुम्हाला पुढे जावं.
हेच आहे का? हेच. हा, हे लोकेशन सगळं का?
आणि याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी शपथ दिली होती, राजे तुम्ही गडावरती सुखरूप जा,
हा, नाही नाही नाही, ते आमचे सर आले ना.
बाजीप्रभू देशपांडे खिंड लढवणार. लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. राजे तुम्ही विशालगडाकडे कूच करा, तोफेंचा आवाज करा. तोफेंचा आवाज कानावर आल्यानंतर बाजी या खिंडीतून बाजूला हटेल. तोफेचा आवाज झाला पण बाजीचं सर तुटून पडलं होतं. बाजीचं सर तुटलं पण बाजीचं धड तलवार फिरत होता. महान योद्धे Rayaji Bandal, फुलाजी बांदल यांनीही आपल्या प्राणांची आहुती याच पावनखिंडमध्ये दिलेली होती. धन्य ते वीर ज्यांनी स्वराज्य उभारणीसाठी आपल्या रक्ताचा अभिषेक केला. या खिंडीमध्ये गेल्यानंतर त्या प्रत्येक मावळ्याची आठवण आल्याशिवाय राहत नाही. काय ते शौर्य असेल, काय तो लढा असेल, विचार करा. ज्या खिंडीमध्ये आम्हाला चालताना इतक्या अडचण निर्माण होत्या, त्या खिंडीमध्ये मावळे लढले कसे असतील.
अरे बाप रे, कसे लढले Sainik.
धोधो पाऊस पडत असतात आणि वरतीही अशा प्रकारची भयानक खिंड आहे की आज सुद्धा वरतून एखादा दगड सटकून खाली पडू शकतो, अशा प्रकारची परिस्थिती आहे.
हा खाली. हा हा,
अशा अनेक मावळ्यांच्या प्राणांच्या आहुतीने हे स्वराज्य उभं राहिले. आणि प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता सहस्रनु शिवशेषा मुद्रा भद्राय राजते ही राजमुद्रा आज जगामध्ये शोभून दिसत आहे.
होला, कशी लढले असेल ना, कशी लढले असेल दगडात नाही एवढं. ह
माझ्याबरोबर म्हणजे सहकारी मित्र पवार सर बी खाली आलेले होते.
सर, आता सुद्धा ह्या खिंडीत उतरून धोकादायक आहे बरं का, कारण साईडने कधी बी दगड सटकू शकतोय.
आयुष्यामध्ये पहिल्यांदाच पावनखिंडामध्ये जाऊन त्या मातीला, त्या दगडांना स्पर्श करून आलो. ज्या ठिकाणी ते शूरवीर मावळे लढले होते, आपलं रक्त त्यांनी या दगडावरती, या पाण्यामध्ये, या मातीमध्ये सांडलेलं होतं.
वा,
छत्रपती शिवरायांचा इतिहास अशा अनेक शूर मयूर मावळ्यांच्या मावळामधील चटणी भाकर खाणाऱ्या अशा सैनिकांनी लिहिलेलं आहे.
हे आमचे पवार सर बघा, पावन खिंडीत उभा बाजीप्रभू सारखे.
आयुष्यामध्ये एकदा तरी पावनखिंड बघून आलंच पाहिजे.
चला चला, आता आम्हाला इथून वरती जायचे.
पुस्तकामध्ये वाचणं वेगळं आणि प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी मावळे कसे लढले असेल, ती जागा कशी आहे हे पाहिल्याशिवाय आपल्याला प्रत्यक्ष अनुभूती होत.
इतक्या उंचीवर आम्ही खाली आलेलो आहे.
खरंच ज्यावेळेस त्या खिंडीमध्ये खाली उतरलो त्यावेळेस अंगावरती शहारे उभे राहिले आणि आठवला तो इतिहास. छत्रपती शिवाजी महाराज, बाजीप्रभू, फुलाजी, रायाजी यांची झालेली भेट.
हा,
वेळ जास्त नव्हता, पण वरती आल्यानंतर त्या वानर सेनेची आम्हाला भेट झाली.
वाव.
आणि या ठिकाणी एकदम वरती आल्यानंतर एक ठिकाण सापडलं, ज्या ठिकाणी लिहिलेलं होतं, ज्या ठिकाणी बाजीप्रभू देशपांडे, fulaji bandal आणि बांदल सैनिकांनी पराक्रमाची शर्त केलेली होती, त्या ठिकाणी छत्रपतीच्या राजमुद्रेनं आज ती शोभून दिसत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय भारत.